नमस्कार मित्रांनो, झी मराठीवर नुकतंच तारिणी नावाची मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार मुख्य भूमिकेत दिसणार आहे. शिवानी सोनारच्या या प्रोमोने प्रेक्षकांची मनं जिंकलीत. मात्र यासोबतच चर्चा आहे ती शिवानी सोबत दिसणाऱ्या अभिनेत्याची. हा अभिनेता नेमका कोण आहे असा प्रश्न आता प्रेक्षकांना पडलाय. तारिणी मालिकेत दिसणाऱ्या अभिनेत्याचं नाव आहे स्वराज नागरगोजे. स्वराज हा यापूर्वी अनेक मालिकांमध्ये सहकलाकाराच्या भूमिकेत दिसला आहे. स्वराजने यापूर्वी तुझी माझी जमली जोडी या मालिकेत ओमीची भूमिका साकारली होती. याशिवाय तो लेक असावी अशी या चित्रपटातही झळकलाय. तर सोनी मराठीवरील ज्ञानेश्वर माऊली या मालिकेत कनकराज ही भूमिका साकारली होती. याशिवाय अनेक चित्रपट, नाटक आणि जाहिरातींमध्येही त्याने काम केलंय. आता हा नवा चेहरा झी मराठीवर दिसणार आहे. प्रोमोमधील त्याच्या अभिनयाचं प्रचंड कौतुक होतोय. या मालिकेतून स्वराज आता प्रेक्षकांची मनं जिंकण्यासाठी तयार झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही तारिणी ही नवीन मालिका पाहण्यासाठी आनंदित आहात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा.